अहो लय भारी, लय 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 भारी.
हसायला तयार? एकदा फक्त जोरदार टाळ्या वाजू द्यात, शुभेच्छा द्यात आणि एकदा आवाज येऊ द्यात. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, ओम साईराम. रेडी? सगळ्या माऊलींचं मनापासून स्वागत करू. सुरुवात तळ्यात पुढे, मळ्यात पाठीमागे. ओके बया, काय बरोबर आहे हो सोन्याची मम्मी? रेडी? करू सुरुवात. हा, तिथं तिथं तिथंच ठेवा. रेडी? करू सुरुवात. साईराम. तळ्यात आले सगळे? वा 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 वा. रेडी? मळ्यात बरोबर आहे, सगळ्यांना येतंय ना, है ना? रेडी? तळ्यात ते खाली सोडा, लय घाण दिसतंय. नका धरतच कसं वाटतं ते शिवाय. रेडी? मळ्यात बरोबर, मळ्यात हा. हे कोण रस्त्या खाली जायला. आता मी ज्यांच्या बाजूला उभा असेल त्यांच्याकडे नीट आणि व्यवस्थित लक्ष ठेवा. त्यांचा सत्यनारायण आणि त्यांचा कार्यक्रम संपला. ओके, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. ओके, करू सुरुवात माऊली. तळ्यात नाही नाही, उडी दोन्ही पाय एकदाच टाकायचे. ओके, रेडी? हे आउट होणार आहेत हा. दोन्ही एकदाच टाकायचे, मागे पुढे टाकायचं नाही. नाव काय म्हणले?
प्रियंका सागर भागवत.
रेडी? तळ्यात हे करून गेलं तरी बी चालतंय. बिचारीने गपचीप गेले हो, ते गेले होते ना.
हो.
हो. आता तुम्ही त्यांच्या मागे मागे जावा. थोडं पलीकडे सरकता का? हा, चलो रेडी? साईराम. रेडी? मळ्यात नाही नाही, दोन्ही एकदाच टाकायचे. तळ्यात अरे देवा, असू द्या, असू जाऊ द्या, एक डाव भूताचा. हा, रेडी? तळ्यात 1 2 3, जाऊ द्या कडे कडन. अगो ताण नको डोक्याला माझ्या. सगळ्या इकडे हळू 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 हळू. नाव काय म्हटले?
अश्विनी.
अश्विनी. आणि आणि यांचं नाव?
सचिन.
येस, यांच्याकडे लक्ष द्या. आता यांचा सत्यनारायण उरकणार आहे मी. रेडी? मळ्यात तळ्यात बरोबर. वहिनी तुम्ही राहता कुठे?
नांदगाव चांदक प्लॉट.
हा, आणि साहेब कुठे राहतात?
घरीच राहता ना.
आम्ही म्हणलं का पत्र्यावर. ते कुठे राहतात? ते कामाला आहेत, तिथं इथं आहेत. थोडं थोडं. हा, कुठं नेमकं? ते पण चांडक प्लॉटला राहतात.
हो.
येस, आता यांचा नंबर आहे, लक्ष राहू द्या. चलो वहिनी रेडी? मळ्यात तळ्यात बरोबर वहिनी? हा, तळ्यात.
तुम्हीच गेले.
मी गेलो, मी गेल्यावर कार्यक्रम कोण करणार? सर का इकडं तुम्ही जाणार आहे नका काळजी करू. ह्यांना घालवायचंय कोणाला? ही ही नाही, ह्यांना घालवायचंय. बिचारा ही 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 करते.
<laughs> का घालवायचं हे सांगून नसतंय, घालवायचं हे नक्की आहे, तुम्ही जाणार हे पण नक्की आहे. रेडी? मळ्यात तळ्यात, बरोबर? तळ्यात, चल रेडी. मळ्यात मळ्यात. कुछ ना कहो चुप ही रहो. तळ्यात आहे मळ्यात आहे. ओके, तळ्यात. वहिनी समजा तुम्हाला पहिलं बक्षीस मिळालं तर कुणाला फोन करणार
माझ्या नवऱ्याला.
आणि काय म्हणून सांगणार?
मी जिंकली.
वा वा वा. आणि तुम्हाला?
नवऱ्याला.
हा, आणि काय सांगणार?
जिंकली.
ओके. कधी कधी लग्न झालं तुमचं?
1 वर्ष.
एक वर्ष. ताजं ताजं आहे तुमचं. वा वा. आणि तुमचं?
4 वर्ष.
4 वर्ष. या इकडे, या माऊली इकडे. आणि तुमचं कधी झालं स्टीलची वाटी? इकडे इकडे. कधी लग्न झालं?
10 वर्ष.
10 वर्ष झाली. बरं. आणि साहेबांचं काय प्रगती? मी विचारतोय तुम्हाला, तुम्ही सांगा ना. हा, काय प्रगती? तुम्ही हा,
एक मुलगा एक मुलगी.
मी काय विचारलं होतं? काय प्रगती? ह्यांनी काय सांगितलं? पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
बिचारी शुभेच्छा द्यायला लागली. या इकडे, तुम्हाला घालवतो आता. रेडी? मळ्यात असू दे रे बिचारे, हाय थोडीशी राहू द्या, थोडस तरी बिचारे राहू द्या, हसून खेळून राहू द्या. ये माऊली इकडं. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. ओके, मळ्यात या. हा, तुम्ही पण गेले ना का नाही? हो वहिनी इकडे. काय नाही, ते टील म्हणायला शिका, त्यांना टीलच म्हणाय येत नाही बिचारी. स्टील म्हणायचं टील टीलच करतीये. रेडी? तळ्यात आणि मळ्यात. ओके, मळ्यात, हा सॉरी तळ्यात. जमलं जमलं. रेडी? वहिनी लव्ह मॅरेज झाले का हो तुमचं? अरेंज मॅरेज आहे. रेडी? तळ्यात गेले बिचारी, जाऊ द्या. हा, सर इकडं हळूहळू.
जवळ नको उभे राहू.
अहो मी का भंगारवाला पुढच्या घरी का म्हणायला?
लगेच आउट होत.
कोण म्हणलं? इकडे इकडे माझ्याशी बोला. हा
आता सगळ्यांचं बघितलंय त्याच्यामुळं.
काय बघितलं? काहीच नाही की उड्याच मारतात हे सगळे. बरं माझ्याकडे न बघता तुम्हाला आउट करून दाखवतो. भारती नाव आहे ना?
नाही, राणी.
काय काय नाव आहे?
राणी.
ए राणी नाव. ह्यांचं नाव माहित आहे का? ओळखता त्यांना? मग ओळख करून घ्या येत नव्हती इतक्या वेळ. दोघी जणी मला बडबड करते, ओळख इतक्या वेळेस नाव बी विचारून ओळख करून घ्या. वहिनी यांना ओळखता का?
नाही.
काय करतो इतक्या वेळ? गप्पा मारा येत नव्हत्या का? तुम्ही या दोघींना ओळखता का?
नाही हो.
काय करत होते इतक्या वेळ? 20 मिनिटं थांबवलं होतं तुम्हाला. रेडी? आता आउट व्हायचंय. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात जमलं? रेडी? तळ्यात. शांताबाई हल्ल्या जाग्यावरती. रेडी? मळ्यात मळ्यात कबड्डी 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 कबड्डी. मॉन्टच घेत नाही का आज? थोडंसं घे ना आता जरा माहोल तयार झालाय. कुछ ना कहो, पण मी नाराज आहे तुमच्यावरती आज.
का बर? का बर?
तुम्ही हिंदीत नाही बोले माझ्या संग. ऐका ना, हे हिंदी मराठी मिक्स बोलत होते गेल्या वेळेसच्या कार्यक्रमात. ह्यांचा व्हिडिओ एवढा Viral झाला, बिचारीनं कमेंट करून सांगितले त्या व्हिडिओच्या, मुझे हिंदी अच्छे से बोलने आती है. आणि मग वरती कशाला बोलले होते तसं माईकमध्ये? उलटा सुलटा मागं पुढं हिंदी बोल के सगळं हिंदी की वाट लागून टाकली. खडी साखर का खडा देणे का, तिळगुळ वाटणे का. हा ह्या ते आहेत. रेडी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. रेडी? Talyat malyat तळ्यात मळ्यात तळ्यात. जमलं? रेडी? तळ्यात. वा, तुमचं लव्ह मॅरेज आहे ना वहिनी?
Love with arrange marriage.
Love with arrange marriage आहे. सर आलेत का? सर आलेत का दादा आमचे?
आहेत ना.
कुठे आहे?
बस बस.
नजर के सामने. हात वर दादा, हात वर करा बरं. कोण नशिबवान माणूस आहे? लहान आहे तो, आपला लांब आहे तो. लहान कसं लांब आहे तो, लहानच म्हणलो रे, लांब आहे, लांब आहे. Yes yes yes. माऊली खूप साऱ्या शुभेच्छा. आज काय घेऊन जायचा प्लॅन आहे?
काही नाही, मजा करायला आले फक्त.
हे का हेच हिंदीमध्ये सांगा बरं.
Enjoye करायला. मैं यहाँ पे Enjoye करने आली हूँ.
मैं यहाँ पे Enjoye करने आई हूँ. हाँ पुढं. आणि कौन सा बक्षीस जिंकले का है?
कौन सा भी नहीं मिळाला तरी चालेल.
कौन सा भी नहीं मिला तभी चालेल. हाँ समझो ओ फ्रिज जिंक किया तुमने, फोन करके बताना है उनको. बोलो.
फोन क्यों करू, इधरच है.
हो, या बिचारे लय अवघड आहे. रेडी दादा, हे भांडणं झाल्यावर महागार तुम्हीच घेत असाल ना हो? खरं सांगा, शपथ आहे, हात वर करून सांगा. बरोबर आहे. हा, बिचारी एवढी भांडकुदळी असल्यावर कशाला बिचारा माघार घेतल्याशिवाय राहील. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. आलो आलो.
गेली नव्हती पुढे, मागच होती. गेली नव्हती पुढे, मागच होती.
मागच होते, पण मी आहे का बघत होते ना. तुम्हाला काय वाटलं, गेलो का मी? हे या या माऊली. हा रेडी? मळ्यात. हा रेडी? तळ्यात. जमतंय की वहिनी? रेडी? तळ्यात. आता गेले बघा. हा वहिनी ऐका ना. हो अ अ टाटा गेले हो बिचारी गेले. अश्विनी वहिनी, तुम्ही काय जायचं नाव घे ना. आज ठरवलंय का बक्षीस जिंकायचं?
हो.
अजून मेकअप नाही उतरला त्यांचा, माहिती आहे का? रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. आता ओके रेडी? मळ्यात तळ्यात. रेडी वहिनी? तळ्यात. हा रेडी? मळ्यात मळ्यात. हा तळ्यात मळ्यात तळ्यात. बरोबर तळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या.
ये मेरा दिल प्यार का दीवाना, दीवाना दीवाना, प्यार का परवाना. आता नहीं मुझको प्यार में डर जाना, मुश्किल है प्यार तेरा बच के जाना. ये मेरा दिल प्यार का दीवाना.